सेनगाव तालुक्यातील कापडसिंगी ते रिसोड मार्गावर धानोरा शिवारात सराफ व्यापाऱ्यांचा दुचाकीला लाथ मारून पाडल्यानंतर तीन चोरट्यांनी सुमारे 7 लाख रुपयां किमतीचे सोन्या चांदीचे दागिने असलेली बॅग पळवल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी शनिवारी 31 जानेवारी रोजी दुपारी सेनगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार वाशिम जिल्ह्यातील लोणार येथील सराफ व्यापारी सुरेश कांदारकर यांचे कापडशिंगी येथे सोन्या चांदीचे दुकान आहे. शुक्रवारी 30 जानेवारी रोजी दुपारी 4 वाजण्याच्या सुमारास भावाचा निरोप असल्यामुळे ते दुकान बंद करून दुचाकी वाहनावर कापडसिंगी येथून रिसोडकडे निघाले होते. दरम्यान कापडशिंगीपासून काही अंतरावर धानोरा शिवारात पाठीमागून दुचाकीवर येणाऱ्या तिघांनी त्यांना थांबण्याचा प्रयत्न केला असता अनोळखी व्यक्ती पाहून ते थांबले नाही. त्यामुळे दुचाकीवर आलेल्या चोरट्यांनी त्यांच्या दुचाकीला लाथ मारून खाली पाडले. त्यामुळे सुरेश घाबरून गेले. चोरट्यांनी चाकूचा धाक दाखवून त्यांची सोन्या चांदीच्या दागिन्यांनी भरलेली बॅग चोरांनी ताब्यात घेऊन दुचाकी वाहनावर पसार झाले. या घटनेची माहिती मिळताच पोलीस अधीक्षक नीलभ रोहन, अप्पर पोलीस अधीक्षक कमलेश मीना, गुन्हे शाखेचे निरीक्षक मोहन भोसले, पोलीस निरीक्षक शिवबा घेवारे, सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक मस्के, जमादार सुभाष चव्हाण, जीवन मस्के, टी. के. वंजारी यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. या प्रकरणात पोलिसांनी तातडीने तीन पथके स्थापन करून चोरट्यांच्या शोधात रवाना केली आहे. या प्रकरणी सेनगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असल्याचे सूत्राने सांगितले.